Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचा आज वाढदिवस आहे. अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात Pachora भडगाव मतदारसंघात साजरा केला जाणार आहे. त्याचनिमित्त होऊ घातलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका निवडणुकींसाठी शिवसेना शिंदे गट आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या नेतृत्वात सज्ज असल्याने आजच सायंकाळी सहा वाजता, म्हणजे आज दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता Pachora शहरातील आपण हे जे ग्राउंड पाहत आहेत तर ते आहे मार्केट कमिटीमधील प्रांगण. यामध्ये निर्धार सभेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. सायंकाळी सहा वाजेचा या ठिकाणी वेळ देण्यात आलेली आहे आणि Pachora भडगाव मतदारसंघातील नागरिक, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते, आमदार किशोरआप्पा पाटील यांचे हितचिंतक या ठिकाणी मोठ्या संख्येने येणार आहेत. तसे आमदार साहेबांनी आवाहन देखील केलेलं आहे. त्यांची बैठक व्यवस्था करण्याचं काम देखील या ठिकाणी सुरू आहे. अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. खुर्च्या असतील, टेबल असतील, पत्रकार बांधवांसाठीचे व्यवस्था असेल, V V V I P जे कोणी या ठिकाणी नेते मंडळी येणार आहेत त्यांची देखील व्यवस्था असणार आहे आणि ब- एक भव्य दिव्य असं या ठिकाणी नियोजन सध्या सुरू आहे. सायंकाळी सहा वाजता भली मोठी निर्धार मेळाव्याची सभा या ठिकाणूनच आमदार किशोरआप्पा पाटील संबोधित करणार आहेत. त्यासाठी आपण पाहत रहा Train Live News. आपल्या या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.